नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहत आहात mymarathitv. दररोजच्या ताज्या घडामोडी व बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. आता पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. जनतेचे रक्षण करणाऱ्यांवरच जेसीबीची मदत घेण्याची वेळ का येते? कराडमध्ये नेमका असा काय प्रकार घडतो? पोलिसांनाच पोलिसांचे रक्षण करण्यासाठी police बंदोबस्त घेण्याची वेळ कराडमध्ये का आली असावी? muslim समाज एवढा आक्रमक का झाला असावा? या सर्व प्रश्नांची उत्तरे पाहण्या अगोदर सर्वप्रथम हा व्हिडिओ नक्की पहा.
आम्हाला गोळ्या घाला तुम्ही.
एक मिनिट.
पण तुम्ही अहो चेहरा विचार करा.
अहो जरा दोन मिनिट. अरे दोन मिनिट ऐक रे. ऐक रे.
क्या बोलले का?
अरे साहेबांशी
अरे वही बारा बजे खडा म्हणजे तू टाइम काढ येऊन तुम. हा,
अरे जरा ऐक ना, एस पी साहेबांशी बोलणं चालू आहे आता. साहेब आहेत हॉल्टिंगला आहेत.
मला एक यादव साहेब, मला एक तुम्ही सांगा, एक प्रश्नाचं उत्तर द्या. एवढा मोठा कब्रस्तान आहे, आमच्या समाजाने काय नाही सांगतो तुम्हाला, एका मिनिटात दिलेला हर रस्ता दिलाय, वहिवाट दिली, स्टेडियम दिलाय.
विषय ह्यांच्या स्तराचा नाही येतो.
आम्ही आमची भावनिक समजून घेतात काही.
एस पी साहेबांशी बोलणं चालू आहे. एक पंधरा मिनिटं थांबा, बोलणं चालू आहे.
मैं क्या बोलतो, नगर नगरपालिका त्यांनी सुद्धा ऐकलेलं नाही आता.
त्यांनी तोपर्यंत काम बंद ठेवावं,
त्यांना काम बंद ठेवा बस, आम्हाला एवढंच बोलायचंय.
तोपर्यंत काम बंद ठेवावं.
पंधरा मिनिटं थांबा, एस पी साहेबांशी बोलणं चालू आहे.
हे महसूल शाखेचा विषय, मोजणी खात्याचा विषय आहे,
अरे फोन लागायला एस पी साहेब.
वरनं आम्हाला आदेश येऊ दे, आम्ही आमचा
हा
साहेब, अहो साहेब, तुम्ही बोलायला नुसती गरज नव्हती, नुसतं वर्ण आदेशात सहा सहाला आमचा मी काढला असतं.
तोपर्यंत काम बंद ठेवावं.
जेसीबी म्हणून तुम्ही पाडापाडी बिनधास्त. अहो काय
सांगितलंय तीन महिन्यापूर्वी आम्ही विचारा तुम्ही.
कुणी सांगितलंय, कुणाला सांगितलंय? ए सांग बाय, बोल काय तू?
तारखेला कलेक्टर मीटिंग
शासनाचा नाही,
हा
हो की आठ तारखेला कलेक्टर ऑफिसची
वरिष्ठ स्तरावरनं निर्णय आहे.
ऐसा बोलेगा ना नाही.
हो की, पण एकदम निर्णय
ए, ए,
पंधरा मिनिटं थांबा, आपण
नाही.
एक मिनिट, हो थांब एक मिनिट.
मिटिंगला
ए, ए, तू थांब जरा. तुझ्या महिना अभि बारा बजे पुछेलाय. काही ऐकायचं ऐका, मी आता बारा वाजता इथं थांबलो होतो.
नहीं बोले उन्होंने आने सो आज आने वाले कोणी बोले ना.
मी इथं माझी गाडी बंद पडली होती इथं होतो मी.
आठ तारीख को बैठने का यो ठरने के बाद में हमें खामोश.
तुझ्या म्हणे का पत्या?
एरवी तर एखाद्या ठिकाणी ये जा करण्याकरिता रस्ता नसल्यास पालिका प्रशासन एखाद्या खाजगी जागेवरती आरक्षण टाकून त्या ठिकाणी रस्ता करून घेते. वर्षानुवर्षे वापरात असलेल्या police वसाहतीच्या या रस्त्याबाबत पालिकेच्या अधिकाऱ्यांची बघ्याची भूमिका का? एखादा सिनेमाचा सीन पाहिल्यासारखे अधिकारी येतात, सर्व काही पाहतात व निघून जातात. हो मंडळी, अशाच एका प्रकाराबाबत आपण माहिती जाणून घेणार आहोत. हा जो police व muslim समाज यांच्यातील वादाचा प्रकार आपण पाहिला तो आहे karad शहरातील प्रतिष्ठित मक्का मस्जिद व जुनी police वसाहत यांच्यातील हद्दीवरून घडला असून police प्रशासनाच्या म्हणण्यानुसार मक्का मशिदीसाठी ये जा करणारा जो रस्ता आहे तो रस्ता नसून police वसाहतीची जागा आहे. police वसाहतीमध्ये ये जा करण्याकरिता पूर्वी आम्ही या रस्त्याचा वापर करीत होतो, परंतु मक्का मस्जिदीमधील काही बांधकाम police वसा-, वसाहतीच्या हद्दीत येते. ते बांधकाम हटवण्यासाठी व तेथील रस्ता बंद करण्यासाठी आज पोलिसांनी police बळाचा वापर करून चोख police बंदोबस्त ठेवून जेसीबीच्या साहाय्याने या ठिकाणी अडथळा होत असलेले बांधकाम जेसीबीच्या साहाय्याने मोडून ये जा करण्यासाठी सुरू असलेला रस्ता बंद करण्याचा प्रयत्न केला. ही बाब muslim समाजात समजल्यानंतर muslim समाज आक्रमक झाला. muslim समाज व पोलिसांमध्ये शाब्दिक चकमक देखील झाली. muslim समाजातील काही लोकप्रतिनिधींनी हस्तक्षेप करून police अधिकाऱ्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. शेवटी वातावरण तंग झाल्याचे पाहून karadचे डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी muslim समाजातील काही लोकप्रतिनिधींना डीवायएसपी यांच्या दालनात बोलावून कमराबंद चर्चा केली. यावेळी वार्तांकनासाठी गेलेल्या महिला पत्रकारास डीवायएसपी यांच्या केबिनमध्ये जाण्यास मज्जाव करण्यात आला. तसेच तिथे उपलब्ध असणाऱ्या व कर्तव्य बजावणाऱ्या काही पोलिसांनी महिला पत्रकारास कायद्याची नियमावली दाखवत डीवायएसपी यांच्या चाललेल्या कमराबंद चर्चेस जाण्यास अटकाव केला. खरंच आज झालेला हा जो संपूर्ण प्रकार आहे तो किती हास्यास्पद आणि लाजिरवाणा वाटतो. जनतेचे रक्षण करणारेच police वसाहतीच्या वर्षानुवर्ष वापरलेल्या रस्त्यासंदर्भात इतक्या टोकाची भूमिका का घेऊ शकतात? जेसीबीच्या साहाय्याने सर्व काही उद्ध्वस्त न करता इतर मार्गाचा वापर करू शकत नव्हते का? पोलिसांनी या उचललेल्या पावलामुळे आक्रमक झालेल्या muslim समाजातील एखाद्या व्यक्तीने आत्मदहनाचा प्रयत्न केला असता तर? किंवा karadचा युपी बिहार होत चाललाय का? अशा प्रकारची police दलाची प्रतिमा समाजात निर्माण झाली असती तर शेवटी काय घडले हे जाणण्या अगोदर पोलिसांमध्ये व muslim समाजामध्ये झालेला वाद नक्कीच पहा.
ठीक आहे. आम्ही काय म्हटलं, पृथ्वीराज बाबांशी आमची चर्चा झाली, ते काय म्हटले, मी एस पी साहेबांशी बोललेलो आहे, कुठल्याही परिस्थितीत मला विचारल्याशिवाय मोजणी परत मागून घेऊया आणि कायदेशीर मार्ग काढूया, हे पृथ्वीराज बाबांनी मला शब्द दिले. परवा सत्यजितच्या ओपनिंगला मी त्यांनी त्यावेळेला शब्द दिला. दुसरी गोष्ट, तुम्हाला राईट आहे का अतिक्रमण काढायचं? अतिक्रमण काढत असताना तुम्ही मदतनीस म्हणून काम करायचं, तुम्हाला राईटच नाही ना. पण तुमची जागा आहे आम्हाला मान्य आहे, किंवा माझी बर बरकत जागा आम्ही आपसात बांधा, आम्ही पोलीसमध्ये जातो, आम्ही जायचं कुठं, मागणी करायची कोणाकडे? पण असं काय नडलंय तुमचं की हा रस्ता बंद करून तुम्ही काय मिळवणार आहे? का समाजाला अंगावर घेताय तुम्ही? अरे हा समाज बरं का की संयम प्रत्येक गोष्टीत पाळलाय. सर, तुमचा शब्द आम्ही मोडलेला नाही. उत्सवळी झाली त्यावेळेला तुमचा अडीच वाजता शब्द या समाजाने मानले, समाजाने आम्हाला काढलं म्हटले, आणि आज तुम्ही आमच्यावर अंगावर फिरवताय. सर, आमची कळकळीची विनंती आहे. आम्ही ह्याच्यात गेलो, कोर्टात जायचं ठरलं होतं, परत समाज म्हटलं, आम्ही ट्रस्टी म्हटले कुठल्याही परिस्थितीत आपल्याला कोर्टात न जाता समंजसपणाने घ्यायचं. का हो तुम्ही समंजसपणाने घेतलंय? का तुम्ही एवढा मोठा अतिरेक करताय? एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, का एवढा मोठा अतिरेक करताय?
बोलू नका, बोलतात ना ते, बोलू नका बोलू नका.
बरं एक मिनिट, माझ्या नगरपालिकेचा अधिकारी आला, अरे अधिकाऱ्याचा मला फोन आल्यानंतर मला ट्रस्टीने बोलवलं, म्हणजे फारुख भाई आम्हाला वाढवायचं नव्हतं, तर तो मला म्हटलं मला मला साहेब दम देतात, हे तुझा काय संबंध? अरे स्थानिक स्वराज्य संस्था सेमी गव्हर्नमेंट आहे, तर जसं तुम्ही गव्हर्नमेंटमध्ये काम करता ते सीबी गव्हर्नमेंटमध्ये काम करता, त्यांनाही तेवढाच अधिकार आहे. माझा मुख्य अधिकारी पी I लेवलचा आहे, तहसीलदार लेवलचा आहे. माझं मला म्हणायचं काय माहिती आहे का, माझ्या अधिकाऱ्याला तुम्ही दम देताय, म्हणजे आम्ही या गावात राहायचं की नाही? ह्याचा अर्थ प्रशासन राजवट आहे, ह्याचा अर्थ काही करू शकत नाही. आमची कळकळीची विनंती आहे, रस्ता तुम्ही चालू करा. पृथ्वीराज बाबा, लोकप्रतिनिधी बाबा उदयन महाराज असतील, आपण बसूया आणि ह्याच्यावर मार्ग काढू. आम्ही तुम्हाला अडीबाजी काही केली आहे का? तुम्हाला कधी वाकडं बोललोय का? आमची कळकळीची विनंती आहे. आज जसं एवढं काय होतं व रस्ता खाता नमाजीला मस्जिदीत जायला द्यायचं द्यायचं नाही तुमचं ठरलंय. आमची पाईप फुटली, ड्रेनेजची पाईप फुटली, एक मिनिट थांब. मुताऱ्या तुटल्या, नळ नळ तोडले. मला सांगा बरं का, असं कुठं आहे का? अजून लोकशाही जिवंत आहे या देशात. एक मिनिट, अजून लोकशाही जिवंत आहे. आणि ह्या पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर उद्या आमच्यासारख्या police स्टेशनला तुमच्या आत्मदहन करीन मी. मी माझं जीव पणाला लावेन, कारण समाज माझ्यासाठी महत्वाचा आहे.
तुम्ही नाही, आम्ही बी तुम्हाला संगट आहे.
मी एक मिनिट, मी आत्महत्या मी बरोबर राखेल होतो पेटवून घेईन.
तुम्ही काय आहे?
जर तुम्हाला एवढं सोपं वाटत असेल, माझी तुम्हाला दोघांनी हात जोडून विनंती आहे. माझं स्वतः एस पी साहेबांचं बोलणं झालं. अरे तुम्ही लोकल लेवलला बोलवा की, कधी एकदा बोलला तुम्ही आमच्याशी? तुम्ही या विषयावर एकदा बोलला? एस पी साहेबांनी तुमचं बोलणं झालं की नाही? फारुख भाईंचा फोन आला होता, तुमच्या लेवलला बोलून घ्या. बोलणं झालं की नाही? झालं नसेल तर नाही म्हणून सांगा. तुमचं बोलणं झालं की नाही एस पी साहेबांची? फारुख भाईला लोकल प्रमाणे तुम्ही बोलवून घ्या. म्हटलं सर आमचं तुमच्या जे वांध नाही, बोलणं झालं की नाही सर कबूल करा, नाही तर नाही म्हणा मी नालायक आहे म्हणून सांगा. झालं की नाही झालं? मग तुम्ही बरं का आम्हाला कोणाला न विचारता उद्दिष्ट काय रस्ता बंद करण्याचं? उद्दिष्ट काय मशिदी मुताऱ्या पाडायचे? हा उत्तर प्रदेश बिहार आहे, हा स्वर्गीय क्षेत्र चव्हाण साहेबांचं गाव आहे. लोकशाही आणि देशामध्ये भारता भारतामध्ये कुठलाही निर्णय घ्यायचा असेल नाही आता मला आज तुम्ही रस्ता, एक मिनिट, रस्ता तुम्ही आता भिजवा, एवढी आमची विनंती आहे. रस्ता चालू करा, नंतर वाटाघाटी.
बस. तुम्हाला साहेब आम्ही करत नाही, पण तुम्ही आमचं ऐका.
एक मिनिट, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब रे, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
समाजात तुम्हाला कळकळीची विनंती केली आहे ना फारुख भाईनं, समाजातील नेते म्हणून ह्यांनी विनंती केली आहे आणि ह्या विनंतीला तुम्ही मान ठेवा.
अरे सर एक
आता
दोन मिनिट त्यांचं ऐक,
मिनिट, मेहरबान,
आमचं संयम तुटायला
आता त्यांचं ऐकून
एक मिनिट थांब, मेहरबान, मेहरबान, एक मिनिट, मेहरबान, ए मेहरबान, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ए एक मिनिट मेहरबान,
देऊ नका. काय तुम्हाला गोळ्या घालण्याचं घाला आम्हाला, पण आता आमचा थांबा जरा, मध्ये बोलायचं जरा, मध्ये बोलण्याचा अधिकार आहे, मध्ये बोला नाही फारुख भाई, जरा सुनो तुम्ही. आमचा समाजाचा नेता म्हणतोय थांबायचं तर तुम्ही थांबायलाच पाहिजे. ज्यावेळी जेव्हा संकट आलंय ह्याच नेत्यांनी समाजाला का बसवलंय आणि तुम्ही जर आमचं नाही ऐकलं तर इथं तुम्ही आम्हाला गोळ्या घातल्या चालू आम्ही थांबणार ना.
शिव्या खाल्ल्यात हो सर. रात्री अडीच वाजता तुमचा शब्द आम्ही मोडला नाही.
एक दोन मिनिटं आता त्यांचं ऐकूया.
बोला तुम्ही काय म्हणता?
फारुख भाई, मला जेवढं माझी माहिती आहे त्यानुसार
आगे शिकायला खाली.
त्याच्यानुसार आपली एक तीन महिन्यापूर्वी मजरभाई कुठे मीटिंग आपल्या ऑफिसला झाली होती.
त्यावरती सांगोपांग चर्चा त्याच्यामध्ये झाली होती. त्यामध्ये मुदतही ठरली होती काहीतरी करायचं आहे, पण त्याच्यामध्ये पुढे काही केलं नाही.
हा
आता काही गोष्टी अशा असतात की ज्याच्यामध्ये आम्हाला प्रशासन म्हणून काम करावं लागतं, दिलेले आदेश पाळावे लागतात.
बरोबर
ते लेखी आदेश असतात किंवा ते शासनाकडनं आलेले असतात, वेगवेगळ्या प्रकारचे आदेश असतात.
बरोबर
आता ही जागा जी आहे ती मोजणी सर्व आपण सर्व उपस्थित होता जेव्हा ही मोजणी झाली तेव्हा त्यामध्ये आपल्या सह्या पण आहेत.
बरोबर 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 बोला बोला.
हे यामध्ये काय चुकीचं आहे का? बरोबर. ह्या सगळं झालेलं असताना आपण म्हटलं होतं की ऐका नाही, पूर्ण पूर्ण होऊ द्या ना, ते पूर्ण होऊ द्या ना.
एक मिनिट, एक मिनिट इथं थांब, इथं एक मिनिट थांब. त्याच्यावर आपली टिप्पणी आहे. एक मिनिट इथं थांब. त्याच्यावर आहे ना, माझं टिप्पणी.
अहो, तुमचं बोलताना मी ऑब्जेक्शन घेतलं का?
एका त्यांचा एका पूर्ण नंतर.
हा नाही, हा बोला हा बोला
असं कसं करताय? तुमचं मी तुमचं बोलताना थांबवत नाही तर मग बाजू तरी मांडू द्या, असं होत नाही ना.
बोला बोला.
तर मग आपणही म्हटला होता की आपण सर्वजण जे आहेत त्यातले संबंधित लोक, आपण तत्सम जे अधिकारी असतील, वरिष्ठ अधिकारी, तिथं जाऊन आपण ते लेखी आदेश घेऊन याल म्हणून. त्यामध्ये काही जमीन इकडे देणं, काही जमीन तिकडे देणं, असं पण काही विषय आपण मांडले होतात. तर आपण सांगितलं होतं की आपण तुम्हाला जसं योग्य वाटतंय त्या पद्धतीने आपण आदेश करून घ्यावेत शासन स्तरावरती किंवा वरिष्ठ स्तरावरती. परंतु अद्यापही आम्हाला ते आदेश प्राप्त नाही झाले.
अहो आचारसंहिताच लागली ना.
ऐका ना, ऐका ना, कुठल्या प्रकारचे आदेश प्राप्त झाले नाही.
हा
उलट आचारसंहिता असताना काम करणं सोपं असतं, कारण त्यावेळी कुठलाही राजकीय हस्तक्षेप होत नाही. असं असताना देखील आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यामध्ये आतताई किंवा घाई केली नाही, हे आपल्याला माहिती असावं. आजही आपल्याला चर्चा करायची आहे तर आत्ता ऑफिसमध्ये जाऊन बसूया आपण. आपल्या समक्ष जे काही चार प्रतिनिधी आहे आपण वाटतात, पाच प्रतिनिधी या आमच्या ऑफिसमध्ये पी आय साहेब आहेत, जे काही संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे अधिकारी असतील ते पण येऊ द्यात आणि आपण जे मुद्दे म्हटलात ते मुद्दे समक्ष बसून चर्चा करूया ना.
दुसरी गोष्ट आता तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट ज्या वेळेला
karad शहर हे संवेदनशील शहर म्हणून ओळखले जाणारे शहर आहे. या ठिकाणी पोलिसांना एखादे पाऊल उचलताना नक्कीच भान ठेवणे गरजेचे आहे, कारण karad शहरामध्ये एखाद्या घटनेचे पडसाद लगेचच उमटतात. पुसेसावळीसारख्या घडलेल्या दंगलीचा प्रकार muslim समाजाने दाखवलेली शांतता व संयम याचा पोलिसांनी विचार करणे गरजेचे आहे. शेवटी या प्रकाराबद्दल muslim समाजाला जिल्हाधिकारी यांच्या दालनात धाव घ्यावी लागली.